नमस्कार, मी विनोद. आपण पाहतोय political khichadi. आपण वारंवार नगरपंचायतच्या भ्रष्टाचारावर बोट ठेवत आलोय. आता नगरपंचायतच्या निवडणुका लागल्यात, आचारसंहिताही चालू झाली आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न होता की आपण निवडणुकीच्या तोंडावर हे विषय का काढतोय? तर आपल्या हातात ज्या ज्या गोष्टी आहेत, आपल्याला ज्या ज्या शक्य आहेत त्या गोष्टींनी आपण हे प्रयत्न करत होतो. बऱ्याच जणांचं म्हणजे असं म्हणणं येत होतं की बाबा आता हे सांगून काय फायदा, दाखवून काय फायदा, चौकशी का करत नाही आणि याने काय बदल घडणार आहे? तर बदल घडलाय, बऱ्यापैकी बदल घडलाय. कामाची दशा बदललीत, कामाच्या दिशा बदलल्यात, बऱ्याच ठिकाणी कामाचा दर्जातही बरेचसे चेंजेस झालेत. आणि यांच्या निविदा प्रक्रियेचा जो गोंधळ होता त्या गोंधळामुळे जवळजवळ आता पंधरा कोटीची कामं ही पी डब्ल्यू डीकडे वर्ग झालीत. म्हणजे आता ती त्यामार्फत ती कामं होतील, तेही चेंजेस झालेत. असं काही नाही की बराच बदल. आता काल एक उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या भगिनी आहेत, पदाधिकारीच्या कोणत्या तरी शीतल बागल म्हणून, त्यांनी ह्याविषयी काल आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे आता याच्यावर आवाज उठवायलाही सुरुवात झाली आहे. म्हणजे असं काही नाही बदल घडत नाही, परंतु आता हे निवडणुकीच्या तोंडावरच का सांगायचं आहे? तर प्रत्येकाची एक हे असते, तर म्हणजे एक सामान्य माणूस असतो, तो ह्या गोष्टी पाहत असतो, आकलन करत असतो. परंतु आता काही सांगतात की तुम्ही मग कोर्टात का जात नाही? प्रत्येकाला कोर्टात जाणं शक्य नाही, काही जण विरोध घेत नाहीत, बरोबर. पण आपल्या सामान्य माणसाच्या आणि कॉमन मॅन म्हणतो जे आपण सामान्य सामान्य माणसाच्या एक स्पष्ट एक अधिकार त्याला चांगला आहे. जो सामान्य माणसाचा जो अधिकार आहे मतदानाचा, तो मतदान करू शकतो. आणि मतदान ही अशी प्रक्रिया आहे, कुणीही काही म्हटलं तरी ती कुणाला कळत नाही आणि तिनेही तुम्ही बदल घडवू शकता, मतदानातून आपली ताकद दाखवू शकता. त्याच्यामुळं त्याच्या अगोदर यांनी जे जे उद्योग केलेत हे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजून एक याचा काय फायदा झाला आहे ही कामाविरुद्ध आवाज उठवल्यावर ते सांगतो की जिथं जिथं काही दर्जाची कामं, ज्यांचं निकृष्ट दर्जाची कामं आहेत त्याचे आपल्याला फोन येत आहेत, कुणाच्या काय अडीअडचणी आहेत त्याचे फोन येत आहेत. आणि त्या अडीअडचणीतून आपल्याला एक महत्त्वाचा विषय आज लक्षात आला, तो तुमच्या पुढं थोडं शेअर करतोय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल का जे आपण मागं म्हणत होतो तुमची घरपट्टी आणि आमची उधळपट्टी ही नगरपंचायत कशी करत होती, त्याचं हे जिवंत मूर्तिमंत उदाहरण. एक जी वसुंधरा ही जी योजना आहे, आपण वारंवार म्हणजे तीन वर्ष झाले आपण एकाला आपल्याला याच्यात बक्षीस मिळालं म्हणून आपण पाठ थोपटून घेतोय, पण याच्यात बक्षीस मिळाले का ती बक्षिसाची रक्कम किंवा इतरत्र याच्यात आज लुटमार कशी झाली याच्यातलं एक छोटंसं उदाहरण तुम्हाला मी आता दाखवतो. म्हणजे <clears throat> यांनी झाडे घेतली आहेत आणि झाडे ज्यांच्याकडून घेतली ते एक दोन तीन महिने झाले हेलपाटे मारतायत. आणि ते हेलपाटे मारताना त्यांनी आमच्याशी संपर्क केला की बाबा आम्ही यांना झाडं पुरवलीत आणि त्याचं बिल आम्हाला काही मिळत नाही आहे. तेव्हा मी त्यांच्याकडून एक ते बिल घेण्याचा प्रयत्न केला, पाहण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी ही गोष्ट समोर आली. त्यांनी आपल्याला एक बि त्यांच्याकडून मी बिल घेतलं. ते बिल घेतलं, ते बिल होतं त्यांचं एक लाख शहाऐंशी हजार एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपयांचं त्यांनी. परंतु तुम्हाला जे सांगितलं ऑफलाईन पद्धतीने ज्या प्रक्रिया होतात तिथं पुन्हा मनीष इंदोरे असेल, त्यांचे पाहुणे असतील, हे ठेकेदारांमार्फत ती बिलं, तर हे बिल यांच्या नावाने निघत नाही आहे. ते बिल निघतंय स्वामी समर्थ एंटरप्राइजेस. पुन्हा एकदा मनीष इंदोरेचाच पाहुणा, त्याच्या नावाने हे बिल निघते. आणि बिल किती निघतंय माहिती आहे? हे जे एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे चाळीस आहे याच्याऐवजी <clears throat> तुम्हाला बिल दाखवतो, बिल किती निघतंय. बिल निघतंय चार लाख शहाऐंशी हजार आठशे पन्नास. आपल्याकडं ज्याने यांना झाडे पुरवली ते पण बिल आहे आणि ज्या नावाने नगरपंचायतने आता ही झाडे स्वीकारली त्या कार्यालयीन टिपणीचं बिल आहे. याच्यात झाडांचे प्रकार पाहिले, झाडांची क्वांटिटी पाहिली तर अक्षरशः म्हणजे आपण लक्ष देत नाही म्हणून किती मूर्खपणा आणि किती लुटमार आणि किती अंदाजून झाली ह्याच्यात बघा. जांभूळ झाड पाहिलं तर जांभूळ झाड आता यांना आपलं हे दोनशे रुपयांनी घेतात. शेवगा आता आम्ही एका नर्सरीत चौकशी केली, त्यांनी सांगितलं वीस रुपये, थोडा वाढलेला पाहिजे म्हटलं आम्हाला, त्यांनी तीस रुपये. इथं शेवगा आहे तीनशे रुपये रेटनं. कदंब, वड, पिंपळ, आता हे फॉरेस्ट खात्याला कॉल केला, म्हटलं आम्हाला ही झाडे पाहिजेत, यांनी दीडशे रुपये एकशे साठ रुपये त्याचे रेट लावलेत. फॉरेस्टवाले म्हटले या आणि फुकट घेऊन जा, तिथं आम्ही दीडशे दीडशे रुपये. सीता अशोक पाचशे रुपये रेट आहे या झाडाचा आणि साडेचारशे क्वांटिटी आहे, कुठून आणलीत माहीत नाही. ट्रमेलिया हे तर झाडच शोधतोय आम्ही, ते झाड फक्त आम्हाला गुगलवर भेटलं, इथं काय पाहण्यात आलं नाही. त्या झाडाचा रेट नऊशे रुपये करून यांनी क्वांटिटी आणि सगळं उलटापालट करून हे बिल नेलं चार लाख शहाऐंशी हजार आठशे पन्नास रुपयाचं, जे ॲक्च्युली बिल होतं एक लाख चौऱ्याऐंशी हजार एक लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे चाळीस रुपयांचं, म्हणजे ते बिलसुद्धा. आणि याच्यात एक चौऱ्याऐंशी जे चारशे ऐंशी केलेत आरोग्य मुकादम, आरोग्य लिपिक, आरोग्य विभाग प्रमुख, लेखा परीक्षक, लेखापाल यांच्या सर्वांच्या सह्या झाल्यात, अप्रुव्हलला गेलंय, पण बिल अजून त्या खात्यात जमा नाही. त्याचं कारण एवढं आहे की ह्या खात्यात आता सध्या पैसे शिल्लक नाही. म्हणजे जे तुमची घरपट्टी करपट्टी हेही नफा भांडवलातूनच होणारं काम आहे, त्याच्यातूनच हे बिल पास होणार आहे. म्हणजे जे आतापर्यंत आपण असं पाहत होतो की जेवढी घरपट्टी यांनी वसूल केली तेवढी उधळून ठेवली आहे, परंतु ह्या बिलाकडे पाहिलं तर कंडिशन अशी आहे की उद्या जी येणारी घरपट्टी आहे का तिच्यासाठी पण यांनी आताच खड्डे खांडून ठेवलेत, तिच्यासाठी पण यांनी आताच खड्डे खांडून ठेवलेत, तरी यांना कुणी विचारत नाही. परवा दिवशी एक चार दिवसापूर्वी युवक युवती मेळावा होता राष्ट्रवादीचा, त्यावेळी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील यांनी सांगितलं की आढळराव पाटील आणि वळसे पाटील ह्या दोघांनी एकनाथभाई शिंदे आणि अजितदादा पवार यांच्या मदतीने दीडशे कोटी रुपयांचा निधी आपल्या मंचर नगरपंचायतला आणला आहे. किती? दीडशे कोटी रुपयांचा निधी. परंतु एक चार दिवसापूर्वी नंदी चौकात आंदोलन झालं, त्याच्यासाठी सेफ्टी म्हणून आपण जुन्नर नगर परिषदेची फायर ब्रिगेडची गाडी आणली होती आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी नगरपंचायतच्या समोरच परिधान क्रिएशन आहे, त्याच्या वरच्या मजल्यावर गोडाऊन की काहीतरी आहे, त्या जागेला तिथे आग लागली होती. त्यावेळी आम्ही न-, राजगुरू नगर परिषदेची गाडी बोलवली होती. मग जर हे दीडशे कोटी आणले असेल तर याच्यात तुमच्याकडं फायर ब्रिगेडच्या गाडीचं नियोजन नव्हतं का? हा कुणालाच प्रश्न का पडत नाही? आता माझं म्हणणं नाही का आता काही ह्याही गोष्टी तुमच्या समजा नामदार साहेबांनी इथे येऊन शोधायच्या, कुठं शौचालय नाही आहे, कुठं तुमच्याकडं फायर ब्रिगेडची गाडी नाही आहे. म्हणजे म्हणायचं रिझन असं की त्यांनी निधी दिलाय, पण हे तुमचं इथं स्थानिक नेतृत्वांची काम आहे की ही कामं तुम्ही सुचवा, कारण तुम्ही उद्या तेच विजन दाखवणार आहेत. आमच्याकडे एवढं विजन आहेत, आम्ही ह्या पद्धतीने करतो. मग यांच्या लक्षात हे आलं नाही का? जर तुम्हाला नामदारांनी जर समजा दीडशे कोटी आणून दिले असतील तर ह्या बेसिक बेसिक सुविधांवर तुम्हाला कामं करता आली नाहीत का? म्हणजे ह्या एपिसोडचा उद्देश एवढाच आहे, ही कामाची पद्धत बघा, यांची लुटमार बघा आणि भविष्यात जे आता स्थानिक नेतृत्व काही मागतील का आम्हाला निवडून द्या, आम्हाला निवडून द्या, त्यांचे विजन, त्यांचे दूरदृष्टिकोन तपासा. कारण जर वरून दीडशे दीडशे कोटी जर रुपये निधी येत असेल तरी पण आपल्याकडं फायर ब्रिगेड वगैरे सारख्या मुलं किंवा शौचालय, वॉशरूम सारख्या जर अजून मूलभूत सुविधा नसतील तर मग हे दीडशे कोटी कुठे गेलेत का? हे फक्त ठेकेदारांसाठीच होते.
तुमच्या मानवीय मूलभूत गरजा याच्याशी त्यांचं काय देणं घेणं नव्हतं. त्याच्यामुळं आताही दत्ता गांजाळी सारखे म्हणत असतात आणि सर्वत्र गावात चर्चेचा विषय आहे की तीन कावळे कोण, तीन कावळे कोण. पण जर मला विचारलं तर मी शंभर टक्के ही परिस्थिती आताचं हे विजन पाहिलं तर सांगल, पहिला कावळा म्हणजे हे प्रशासन आहे, दुसरा कावळा हे राजकीय नेते आणि तिसरा कावळा हे ठेकेदार. आणि ह्या तिघांनी मिळून हे लुटून खाल्लेलं मंचर आहे सध्याच्या कंडिशनला. पण इथून पुढं तरी आता हे उमेदवार वगैरे निवडताना ह्या गोष्टी बघा, आत्मसात करा आणि शांत विचारपूर्वक निर्णय घेऊन मतदान करा. मी विनोद, कॅमेरामन राजेश चासकर यांच्यासह तुम्ही पाहत रहा political khichadi.
या कार्यक्रमाचे प्रायोजक डॉक्टर साळी यांचे Getwell Multispeciality Hospital and Test Tube Baby Centre. संपर्क क्रमांक शहाण्णव तेवीस तेवीस तीस तीस.